सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचे स्वागत रक्तदानासारख्या विधायक उपक्रमाने पंढरपुरात केले जात आहे. 31st रोजी रक्तदानाच्या माध्यमातून व्यसनमुक्तीची चळवळ या निमित्ताने NIT computers आणि आदित्य फत्तेपूरकर मित्र परिवार गेल्या 20 वर्षापासून सुरू ठेवत आहे. रक्तदानानंतर पुढील 48 तास मद्यपान अथवा कुठलेही व्यसन करता येत नाही. त्यामुळे 31st हा व्यसनमुक्ती पद्धतीने साजरा व्हावा यासाठी रक्तदानाची चळवळ पंढरपुरात रुजली गेली आहे. यंदाही रक्तदान शिबिरास रक्तदात्यांनी रांगा लावून 31st साजरा केला.
31 डिसेंबर 2024 यंदाचं हे 20वं आमचं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आम्ही करतो आहोत. व्यसनमुक्ती चळवळ म्हणून आम्ही ही चळवळ गेल्या 20 वर्षापासून राबवत आहोत. 31 डिसेंबर रोजी रक्तदान केल्यानंतर पुढील 48 तास कुठल्याही युवकाला अथवा तरुणाला त्या ठिकाणी कोणतेही व्यसन करायला करता येत नाही. त्यामुळे हे रक्तदान शिबिराचं आयोजन आम्ही करत आहोत. पंढरपूर शहरातील बरेच मित्रमंडळ, सहकारी, व्यापारी आणि विद्यार्थी मित्र या ठिकाणी रक्तदान करतात. दरवर्षी आम्ही 2 ते 3 वेळा रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. या गेल्या 20 वर्षापासून असणाऱ्या या चळवळीला पंढरपूरकरांनी आजपर्यंत उदंड प्रतिसाद दिला. यावेळेस आम्हाला रेव्हन्यू बँकेच्या वतीने सहकार्य लाभतं. तसेच आमचे पंढरपुरातील सर्व मान्यवर, प्रतिष्ठित सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील सर्व सहकाऱ्यांचंही आम्हाला, मान्यवरांचं आम्हाला अनमोल असं सहकार्य लाभतं. त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.